आजचा विषय आहे गोव्याची दारू. आता गोव्याची दारू म्हटल्यानंतर काही लोक आवर्जून व्हिडिओ बघणार आणि बघण्यासारखाच आहे. मित्रांनो, माणसाच्या ज्ञानात भर पडणं गरजेचं आहे. आपल्याला काय कायदे कानून माहिती असणं गरजेचं आहे, नियम माहिती असणं गरजेचं आहे. आणि माझ्या ह्या रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी जनतेपर्यंत रोज एक ना एक तरी गोष्ट पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला तुम्ही प्रतिसाद देता त्याबद्दल मी तुमचं आभारी आहेच. मित्रांनो, अनेक वेळा असं होतं, गोवा राज्यामध्ये अनेक महाराष्ट्रीयन लोक जातात, मुलं जातात. तिथं गेल्यानंतर जे दारूचे दर आहेत ते महाराष्ट्रापेक्षा 50%पेक्षाही कमी आहेत. त्यामुळं त्या लोकांना इकडं येत असताना, परत महाराष्ट्रामध्ये येत असताना जे कधीतरी जातात त्यांच्या बाबतीत काय घडतं ते मी सांगणार आहे. एखादे वाईन शॉपमध्ये तिथल्या जातात आणि वाईन शॉपमध्ये गेल्यानंतर विचारतात की साहेब, आम्ही महाराष्ट्रातून आलोय आणि आम्हाला दारू घेऊन जाता येईल का? तर ते लोक, ते वाईन शॉपवाले असतात ना, ते गोवामधले ते लोक त्यांचे फक्त बिझनेसच्या ॲटिट्यूडमध्ये असतात. बिझनेस फक्त त्यांचे विचारसरणी बिझनेसचे असते. आणि त्यावेळेला आपल्याला सांगतात की तुम्हाला 2 बॉटल घेऊन जाता येतील आणि त्याचं आम्ही परमिट देऊ आणि त्यासाठी तुम्हाला एक 10-10 रुपये एक्स्ट्रा द्यावं लागतील. आपण काय करतो, भारी भारीतल्या स्कॉच वगैरे घेतो आणि 10-10 रुपयाचं परमिट देतो. पण परमिट घेतो आणि खिशात ठेवतो, पण त्याच्यावर लिहिलेलं वाक्य कधी वाचत नाही. त्याच्यावरती लिहिलेलं असतं बघा, दीव दमन, दीव आणि दमनसाठी रवाना. कायद्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अगर राज्यामध्ये नियमानं दारू ही आणता येत नाही. तुम्ही जर का दीव दमनला जाणार असाल तर ते परमिट जे देतात ते घेता येतं, पण ते दीव दमनच्या बाउंड्रीवर फक्त चालतं. तुम्ही महाराष्ट्रातून तेवढ्या पिरियडमध्ये तुम्हाला बाहेर जाता येईल का? शक्य नाही. आणि दीव दमनमध्ये परत गोव्याच्याच दरानं दारू मिळते म्हणल्यानंतर जे बाउंड्रीला किंवा शहर महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस तुम्हाला पकडतात ते कसं सोडतील हो? कारण दीव दमनमध्ये त्याच रेटनं दारू आहे, तर तो गोव्याची दारू दीव दमनमध्ये कसं घेऊन जाईल? तर त्या परमिटवर लिहिलं असतं. हे तुम्हाला वेड्यात काढण्याचा प्रकार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सावध करतो, सर्रास महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्येच गोव्याची दारू भेटते. गुजरातमध्ये दारूबंदी आहे, पण प्रत्येक रिक्षावाल्याकडे दारू भेटते. पळवाटा खूप आहेत. महाराष्ट्रात तर सगळीकडे दारू भेटते, त्याचा विषय नाही आहे. पण तुम्ही लोक या वाईन शॉपच्या लोकांच्यावर विश्वास ठेवून अशा बॉटल आणण्याचा प्रयत्न करू नका. त्याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही. तुमची दारू ही जप्त केली जाईल, तुम्हाला दंड केला जाईल आणि नाहक त्रास होईल. त्यामुळं कुणावर विश्वास ठेवू नका. गोव्याची दारू तुम्हाला महाराष्ट्रात आणायला कायद्यानं बंदी आहे. धन्यवाद, तुम्ही समजून घेतलात. जर तुम्हाला वाटत असेल की आपले मित्र पण सावध व्हावेत, योग्य वाटलं तर हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. जर माझे यापूर्वीचे सगळे व्हिडिओ बघायचे असतील तर कोणी सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करा, मला लाईक द्या, कमेंट्स द्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.